नमस्कार मित्रांनो, आज आपण महत्त्वपूर्ण विषयावर बोलणार आहोत आणि आनंदाची देखील बातमी आहे. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीमाई फुले यांच्या दोघांवर एक सिरियल पुन्हा आपल्या भेटीला आलेली आहे. त्याच्या आधी एक सिरियल आली होती सावित्री ज्योती, पण ती सिरियल, ती मालिका जास्त वेळ टिकली नाही. आणि ती जास्त वेळ का टिकली नाही त्याचं कारण देखील आपणच आहोत. ते काय कारण आहे? त्याचं कारण आपण त्या मालिकेला जास्त प्रतिसाद दिला नाही, जास्त ती मालिका पाहिली नाही. का पाहिली नाही? कारण आपल्या डोळ्यासमोर होते कोण? आई कुठे काय करते, ही पोरगी कोणी नेली, ती पोरगी कोणी पळून नेली, हिच्या संग तिने लग्न केलं, याची बायको त्या संगती गेली, त्याची बायको त्या संगती गेली, त्याचा नवरा याच्या संगती गेला, असे मालिका बघण्यामध्ये आपण व्यस्त असतो आणि अशा मालिका आपल्याला जास्त आवडतात. आपण कोणत्या मालिकेला प्रतिसाद देत होतो? अशा फालतू मालिकेला प्रतिसाद देतो. आपण चांगल्या मालिकेला, ज्यामधनं आपलं पिढी घडली, आपण घडलोय, त्या मालिकेला आपण प्रतिसाद देत नाही. ज्या सावित्री माईने सासू सासऱ्यांचं भांडण करून घर सोडलं दोघांनी, नवरा बायकोंनी, महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीमाई फुले यांनी, कशासाठी? तुमच्या आमच्यासाठी. आणि आम्ही कोणत्या कार्यक्रमाला प्रतिसाद देतो? तर आई कुठे काय करते, कोणासंगती कोण पळून गेला, अशा फालतू सिरियल आपण बघतो. या सिरियलमुळेच महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्यावर ती सावित्री ज्योती नावाचं एक सिरियल होतं, मालिका होती, ती बंद पडली. आणि आता जी मालिका सुरू केली ती स्टार प्रवाह या चॅनलने सुरू केली आहे, ज्या चॅनलने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मालिका देखील सुरू केली होती आणि ती सुपर डुपर हिट राहिली. मग त्याचाच पुढाकार घेऊन आपल्या स्टार प्रवाहाने ही नवीन मालिका सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्याचा ट्रेलर देखील त्यांच्या चॅनलवर आले, यूट्यूब चॅनलवर म्हणा, त्यांचं TV चॅनलवर आले, स्टार प्रवाहाच्या आणि इंस्टाग्राम IDवर देखील आलेला आहे टीजर. तर तुम्ही जाऊन बघू शकता. खूप म्हणजे खूप सुंदर मालिका आहे अशी, ट्रेलर खूप छान आहे आणि ती मालिका लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. येत्या 5 जानेवारी 2026 रोजी ती मालिका आपल्यासाठी भेटीसाठी येणार आहे आणि त्या मालिकेचं नाव आहे मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले असं त्या मालिकेचं नाव आहे. तर त्या मालिकेला तुम्ही खूप म्हणजे खूप प्रतिसाद द्याल, खूप मन लावून बघाल आणि तो आपला स्वतःचा इतिहास जाणून घ्याल एवढीच अपेक्षा करतो मी. आणि तुम्ही बघा, नक्की बघा, मी हात जोडून विनंती करतो. हे ज्या काय फालतू मालिका आहेत ना, त्या थोडा वेळ लांब दूर ठेवा. त्या बघायच्या तर तुम्ही बघा, तर तुमचा पर्सनल मॅटर आहे, मी त्याच्यामध्ये जाणार नाही. पण ज्याच्यामुळे तुमचा इतिहास घडला, तुमची पिढी घडणार आहे, उद्याची पिढी, जर उद्याची पिढी घडवायची असेल तर अशा मालिका दाखवा तुमच्या येणाऱ्या पिढीला, ना की ह्या अशा फालतू मालिका दाखवायच्या. तर महापुरुषांच्या मालिका दाखवा, जे आता येत आहे सावित्रीबाई फुले, परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या झालेली मालिका दाखवा स्टार प्रवाहावर. त्या चॅनलवर तुम्ही जे ॲप आहे तर वूट ॲप आहे त्याच्यावर सगळे तुमच्या मालिका तुम्हाला बघायला मिळतील. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मालिका ही संपली आहे, पण ती बघायची असेल तुम्हाला तर स्टार प्रवाह म्हणजे एक वूट ॲप नाव आहे, त्या ॲपवर तुम्हाला सगळी मालिका बघायला मिळेल. तर एवढ्या सुंदर सुंदर मालिका बघा. तुमची येणारी पिढी घडवायची असेल, जर वाटोळं करायचं असेल, फालतूमध्ये घालवायची असेल तुमची येणारी पिढी, तर काही हरकत नाही, तुम्ही अशा सिरियल बघा. आणि अजून काही वेब सिरीज असेल त्या देखील बघा, ज्या आहेतच उघड्या नागड्या वेबसिरीज, त्या दाखवून तुमच्या येणाऱ्या पिढीचं वाटोळं करा. जर तुमच्या येणाऱ्या पिढीचं भलं करायचं नसेल तर वाटोळं करा, ते तुमच्या हातात आहे. तर मी एवढं सांगू इच्छितो की महामानवाचे विचार हे तुमच्या येणाऱ्या पिढीला आणि तुम्हालाही पटू द्या. महापुरुष महामानव हे कोणत्याही जाती धर्माचे नाहीत, ते प्रथमतः आणि अंतिमतः भारतीय आहेत. त्यांनी भारत देशासाठी काम केले, ना की कोणत्या जातीसाठी. तर त्यांना देशाचे नेते म्हणून घोषित करा, ते आहेतच देशाचे नेते. फक्त तुम्ही माना, तुमच्या मानसिकतेमध्ये त्यांना आणा की हे देशाचे नेते आहेत, आपण यांचे विचार बघितले पाहिजे, हे आपल्यासाठी कसे काय लढले, आपण ज्यांना गुरु मानतो ते आपल्यासाठी का लढणे नाही, त्यांना गुरु कोणाला गुरु मानता तुम्ही, ते सांगायची गरज नाही, पण नाही सांगत मी, जाऊ द्या, ते तुम्ही समजून घ्या. आणि ज्यांनी तुमचं आयुष्य घडवले त्यांना तुम्ही मानत नाही, त्यांना तुम्ही फक्त जातीपुरतं ठेवता. आणि ज्या लोकांनी तुम्हाला कसलीच इज्जत दिली नाही त्या लोकांना तुम्ही डोक्यावर घेऊन नाचता. तर आताही वेळ गेली नाही, बघा महापुरुष कार्यक्रम, एवढीच मी विनंती करू शकतो. हा तुम्ही तुमच्या महापुरुषांचा इतिहास बघताय तर नक्की तुम्ही इतिहास बघा, एवढंच मी तुमच्यासमोर विनंती करतो. आता येणाऱ्या 5 जानेवारी 2026 रोजी ती मालिका प्रदर्शित होणार आहे. त्या मालिकेमध्ये काम केलं आहे डॉक्टर अमोल कोल्हे आणि ती जे सावित्रीबाईचं रोल करते ना, त्यांचं आई कुठे काय करते त्यामुळे मोठी भूमिका होती ना आई नावाची, त्या तिथे काम करताय सावित्रीबाई फुले किरदारमध्ये. तुम्ही नक्की बघा तो कार्यक्रम, येणारच आहे आपल्या भेटीला लवकरच 5 जानेवारी 2026 रोजी. तर तुम्ही तुमच्या फॅमिलीसंगती नक्की बघा, खूप म्हणजे खूप छान सिरियल आहे आणि त्याचा जास्ती TRP वाढवाल, कार्यक्रमाला जास्त प्रतिसाद द्याल, एवढीच मी तुमच्यासमोर अपेक्षा ठेवतो. जय फुले, जय साहू, जय भीम, जय संविधान, जय जय भारत. चला बाय.